महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीत शिरपूर मतदारसंघात आमदार काशीराम पावरा हे महाराष्ट्रात सर्वाधिक मताधिक्याने विजयी झाले आहेत. तालुक्यातील सांगवी मंडळातील मतदारांनी देखील आमदार काशीराम पावरा यांना मतदान केल्याबद्दल सांगवीचे सरपंच कनीलाल पावरा यांनी परिसरातील जनतेचे आभार मानून शिरपूर तालुक्यातील सर्व समाज बांधव आमदार अमरीशभाई यांच्यासोबत आहेत, असे मत व्यक्त केले.
एक आभार व्यक्त करायचे आपल्याला की आपल्या तालुक्याची जनतांची आपल्याला असं वाटत होतं मला खुदला की भाऊ जितेंद्र ठाकूर उभा राहत आहे, बाकी सगळे बरेचसे पाच सहा उमेदवार उभे राहिले, परंतु जनता जागृत झाली शिरपूर तालुक्याला. आदिवासी असो किंवा शाहू अगोदरच जागृत आहे. मित्रांनो, आपल्याला सांगवीमध्ये खूप असा एक बदनाम झालेला गाव होता आपला सांगवी आणि जोईदा. तर जोईदामध्ये सुद्धा छान मतदान पाडून दाखवला. गोविंदा भाऊ सभापती सगळे इंद्राम सगळ्यांनी कष्ट घेतला आणि जुटीने एकजुटीने लढा दिला तर 1600 पेक्षा जास्ती मतदान पाडून दाखवला. तर जिथे भीती होती तिथे व्यवस्थित मतदान पडला. आणि सांगवीमध्ये तर आम्ही भैया साहेबांना सांगितलं की 4-1 हजार मतदान यायला पाहिजे. आता तर सगळे एकत्र झालं गाव आणि सगळी समाजाने कष्ट घेतला. सांगवीमध्ये जेवढी समाज आहे तेवढी त्या समाजाने एकजुटाने विचार केला ते 4470 मतदान पडला सांगवीला, सांगवी गावाला. आणि दुसरी गोष्ट की आपण आपल्याला जे <clears throat> थोडक्यात मतदान केले तर असं हे चालू राहतात आणि प्रत्येक समाजाच्या उमेदवारांचं काय असेल ते थोडं थोडं चुकून चाकून दिले गेले, तसं आज हजार एक मतदान विरुद्ध गेलं सांगवीला. परंतु जास्तीत जास्त कौतुक करायला मला वाटतं माझ्या मनापासून कोळी समाज नाशिकहून स्वतःचं पेट्रोल टाकून आणि थंडी वाऱ्यामध्ये पोऱ्या आणि सगळे लहान मुलांना घेऊन स्वतःच्या खर्चाने आले ते लोक. आणि 100-150 लोक राहिले असतील असं आमचं आम्ही डिपोटीनं आम्ही चर्चा केली की रघु किती राहिले असतील आपला मतदाता, दादा फार लांब गेलेले आहे ते, तेवढे थोडंसं 100, 125, 150 लोक राहिले असतील. आणि जसे आले तसे ते काही विचार न करताना डायरेक्ट आपला पक्षाला भाजपला म्हणजे काशीराम दादाला मतदान केलं म्हणजे अमरीश भाईला मतदान केलं ते.
तर एकजुटीनं मतदान केलं. त्यांचाही उमेदवार होता. तालुक्यामध्ये कोळी हजारात नसल, बरेचशी कोळी समाज आहे, कोळीमध्ये बी मोठे नेते आहे, परंतु त्या लोकांनी ना विचार करताना भाई अमरीश भाईच्या विकासाकडे बघितला की भाईसाहेबासारखा विकास तालुक्यामध्ये नाही हो, राज्यामध्ये नाही, पण तो भारतामध्ये असा विकास झालेला आहे. असा भाईचा विकास चालू आहे. सगळी गोष्टीला सक्षम आहे भाईसाहेब. लहान आमच्यासारखा गरीब माणूस जातो, त्यालाही जवळ घेतो, क्या काम है बोलो. आणि भाईसाहेबाला असं आवडतो, भाईसाहेब काशीराम दादा का आणि भूपेशभाई केळी सर म्हणा किंवा अशोक बापू म्हणा, जेवढेही कार्यकर्ते बंगल्यावरती जे निंदावंद आहे, आमचा धंदा घेऊन गेला, तो त्याला तो थर्ड क्लासमध्ये टाकून देतो. म्हणून काही लोकांना लागत असतील, वाटत असतात की बंगल्यावर जातात, याची निंदा करत असेल, त्याची करत असेल, तर तसं नाही चालत बंगल्यावरती. मित्रांनो, आपल्या गावाला मी मनापासून आभार व्यक्त करतो. एवढे झालेल्यावर बी मना गैरसमज झाले होते, दंगलीखोर असं सांगत होते लोका, तुमच्या गावाला कन्यादादा काय घडलं, काय झालं बाबा, आम्हाला काही कळालं नाही, अचानक घडलं, ते कसं घडलं आणि कशाबद्दल घडलं ते अजून छानबीन नाही झाला. आणि ते सुद्धा भाईसाहेबांनी सांगितलं आम्हाला की कनीला आपण सब मिलके बैठेंगे और निर्दोष लोग जिसने देखने के लिए गए, हमने पहले बोला, मी पहिले सांगितलं होता की भील वाडा बाहेरून आले ते बिचारे किंवा पावळा बाहेरून, मग त्यांना खोटी वाफा लोकांनी पसरवली. दोन एक भील मरून गेले, असे पावरे मरून गेले, पावरे डागे झाले, म्हणून हे सगळं एक दिशाभूलमध्ये येऊन गेले लोक बाहेरचे. म्हणून ते घटना घडली आणि त्या लोकांना समजलं की बुवा आता सांगलीमध्ये खरं तर दंगली नाही आहे, ते कसं तरी काय झाला की ते चिटिंग सारखं झालं होतं. म्हणून सगळे लोक जागृत झाले ना, असे एकजुटीनं असं मतदान पाडला, ते सगळे विसरलं दंगल आणि सगळे जविदा आणि सांगवी हे आता एकदम व्यवस्थित मतदान पडलं. म्हणून सगळ्या समाज आमच्या गावाला जे मतदान आहे गोविंदा शेठ, तसं शिरपूरमध्ये जाती नाही, घर बदल जाते, इकडे वळवी, इकडे तडवी, इकडे जय भीम, इकडे दुसरा जाधव, इकडे म्हणजे बेलदार, इकडे बंजारा, इकडे कोकणी, म्हणजे असं अनेक प्रकारची जात आहे, तरी सुद्धा एक करून दाखवला. म्हणून मला आनंद वाटतो, अभिनंदन करतो आपल्या सांगवीसाठी. आणि जर भाईसाहेबांनी कष्ट केलं आणि जर मंत्रीपद जर भेटला काशीराम दादाला तर अतिउत्तम, कारण की ते जास्ती लोकांना आपल्याला कागदे पुरवता पुरवता आपण दमून जाणार अशी निधी राहतील आदिवासी खात्यामध्ये, खरबो रुपयाची निधी येतील आणि कसं त्याला काम करायला लावता असं होणार आहे. आणि नाही झालं तरी भाईसाहेब आहे, आपला दोन दोन आमदार आहे.